कधी खाल्ली किंवा कधी बनवली नसेल अशी जिभेवर ठेवताच विरघळणारी अशी एकदम सुपर टेस्टी आजची आपली रेसिपी आहे. चला तर सुरुवात करूया. तर कढई ठेवून घेतली आहे गॅसवर, त्यामध्ये आपल्याला दूध घालून घ्यायचं आहे. तर साधारणतः इथे मी 2 ग्लास दूध टाकून घेत आहे. तर फक्त इथे आपण 2 ग्लासपासून ही रेसिपी बनवणार आहोत, म्हणजे 2 ग्लास दुधापासून बरं का. दुधाला छान उकळी काढून घ्यायची आणि मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून साईही व्यवस्थितपणे मिक्स होईल. आता यामध्ये जेवढी साखर हवी तेवढी साखर टाकू शकता. तर मी साधारणतः 5 ते 6 चमचे साखर टाकून घेत आहे. साखर छान विरघळून घ्यायची. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काजू आणि बदाम टाकून घ्यायचे. 5-6 काजू 5-6 बदाम टाकून घेतलेत, वेलची पण टाकून घेतली आणि हे फिरून घ्यायचे. आता हे फिरून घेतले की त्याच भांड्यामध्ये ते घेतले आहेत 2 ब्रेड. हे दोन्ही ब्रेड आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि लगेच मिक्सरला फिरून घ्यायचे. आणि मिक्सरला फिरून घेतलेल्या ब्रेडचा चुरा यामध्ये या दुधामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि परत मिक्स करायचं आहे. ब्रेडचा चुरा टाकल्यामुळे दुधाला खूप छान पटकन घट्टसरपणा येतो. आणि आता यामध्ये आपण टाकून घेऊया जे आपण मगाशी काजू बदाम आणि वेलची पण काढून घेतली ना, ती पण टाकून घ्यायची. हे सगळं टाकल्यानंतर फक्त 2च मिनटं लागतात हे घट्टसर व्हायला, जास्त वेळ पण लागत नाही किंवा जास्त वेळ आपल्याला आटून पण घ्यायची गरज नाही. तर यामध्ये तुम्हाला दिसलेच असेल ब्रेडचे थोडेसे गाठे होतात, त्यामुळे आपल्याला काय करायचे, थंड झाल्यानंतर ना मिक्सरला टाकून असं बारीक असं याला फिरवून घ्यायचे. आता 2 ग्लास घेतले, 2 ग्लासमध्ये ओतून घ्यायचे आणि आपल्याला फ्रीजरमध्ये असं छान सेट होईपर्यंत ठेवून घ्यायचे. तर हे पहा, मी ते रात्रभर याला असंच फ्रीजरमध्ये सेट होण्यासाठी ठेवलं होतं, छान सेट झालं आहे. आता ग्लासला थोडासा बर्फ आहे, तर काय करायचं, एका वाटीत पाणी घ्यायचं आहे, थोडंसं डीप करायचं, जेणेकरून जी ती आईस्क्रीम आहे ना ती थोडीशी मोकळी होते आणि थोडी हाताने पण मोकळी करूया. जसं आपण गाड्या आईस्क्रीम खातो ना, त्या आईस्क्रीमला कसं असं हाताने त्या ग्लासला असं फिरवतात तसंच करून घ्यायचे, म्हणजे आईस्क्रीम एकदम बाजूला होते. आता एक चमचा टाकून घेतला आणि हलक्या हाताने आपल्याला बाजूला काढून घ्यायची. मस्तपैकी कट करून घ्या किंवा याऐवजी तुम्ही डब्यामध्ये सुद्धा सेट करू शकता, पण अशा पद्धतीने केल्यामुळे ते खायलाही छान वाटतं आणि दिसायलाही छान वाटतं. आपली अशी क्रीमी जिभेवर ठेवताच विरघळणारी ब्रेडची आईस्क्रीम ज्याला कोणाला खायला द्याल ना तो म्हणणार सुद्धा नाही की ब्रेडपासून बनवले, कारण खरंच खूप मस्त होते. तुम्ही पण एकदा नक्कीच ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये येऊन सांगा की कशी झाली. खरंच एक नंबर होते. आणि रेसिपी कशी वाटली तेही सांगायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया.